मोटरमननी पुकारलेला संपाचा फटका ठाण्यावरनं मुंबईच्या दिशेने किंवा मग ठाण्यावरनं कल्याणच्या दिशेने जर काही चाकरमाने त्यांना बसलेला दिसतोय. आपण बघू शकतो, आपण आता प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वरती ठाण्यामध्ये उभा आहे. खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे काही प्रवासी आहेत त्यांनी गर्दी केलेली आहे. संध्याकाळच्या सुमारास अशीच गर्दी असते, परंतु आज गेल्या एक तासांपासून या ठिकाणी गाड्या न आल्यामुळे जे काही चाकरमाने आहेत ते बघा, आपण दरवाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे आपल्याला या ठिकाणी दिसते. अ, ग- जी काही गर्दी आहे त्यामुळे नक्की त्याचा फटका चाकरमान्यांना बसलेला आहे. काही चाकरमाने आपल्यावर त्यांच्याकडे जाणून घ्या. मित्र, तुला कुठे जायचंय? कुठे जायचंय? कुठे जायचंय? किती त्रास जाणवतोय?
मला जायचं टिटवाळा सध्या आणि इथे ना खूप गर्दी आहे. मी एक दीड तास झाला मागच्या वेळेपासून थांबलोय मी एक दीड तास. आणि इथं ट्रेन लेट नाही, सगळं ट्रेन लेट आहेत, काहीच टायमावरती नाही. आणि हे रोजचं आहे, रोजचा विषय आहे की आज एक नाही आज नाही, रोजच असं लेट असतात ट्रेन. बाकी काय नाही, सरकारने काहीतरी केलं पाहिजे. आणि हे लोक स्ट्राईक वगैरे करतात. गर्दी बघा तुम्ही एकदा तिकडं गर्दी दाखवा.
व्यवस्था बघा कशी आहे. काही रिस्पॉन्स झिरो रिस्पॉन्स आहे.
रोज जाणवतो, रोज जाणवतो.
कोणते रे, रेल्वे डिपार्टमेंटकडनं काहीच नाही आहे.
शिस्त नाही, पद्धत नाही, काय नाही.
झिरो व्यवस्था आहे. ना माणसाची काळजी आहे, काय व्यवस्था आहे, काहीच नाही.
डिपार्टमेंट वाले काय नाही हो, मस्त हवेत बसून जायला एसीची हवा खायला.
काहीतरी काळजी वगैरे घेतली पाहिजे ना माणसाची वगैरे. एवढ्या गर्दीत नाही करतात.
गेल्या एक तासांपासून गाड्या उशिराने धावत असल्यामुळे नक्की त्याचा फटका जे काही चाकरमाने त्यांना बसलेला आहे. चाकरमान्याने देखील रेल्वे प्रशासनाच्या विरोधात नाराजी व्यक्त केलेली आहे. विकास काटे, साम टीव्ही न्यूज, ठाणे.